प्रभाग क्रमांक 16चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक कुणाल वाघ, चेतन दराडे, पुष्पा ताजनपुरे आणि योगिता गायकवाड यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाले. यावेळी सुनील फरांदे, अजिंक्य फरांदे यांच्यासह परिसरातील नागरिक तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही निवडणूक अवैध धंदे चालविणाऱ्यांविरुद्ध प्राध्यापक अशी आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, असे आमदार देवयानी फरांदे यांनी यावेळी सांगितले.
ही लढत धनशक्ती विरुद्ध भीमशक्तीची आहे. ही लढत धनशक्ती विरुद्ध शिवशक्तीची आहे आणि ही लढत अवैध धंदे चालवणाऱ्यांच्या विरोधामध्ये प्राध्यापकाची आहे. ही लढत अवैध धंदे चालवणाऱ्यांच्या पैशावरती चालणाऱ्या कुटुंबांच्या विरोधामधली आहे. मी तुम्हाला सांगते की प्राध्यापक कुणाल वाघ या ठिकाणी निवडून आल्यास मी तुम्हाला सांगते की हा प्राध्यापक आपल्या सर्वांना न्याय देईल. आपल्या सर्वांसाठी महानगरपालिकेमध्ये मेहनत घेऊन या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी काम करेल. चेतन भाऊ दराडे हे निवडून आले. असा आमचा वाघ असलेला उमेदवार. आम्ही आडनावानेच तुम्हाला वाघ दिलाय. तुम्हाला घाबरायचं काय कारण आहे? हं? घाबरायचं काही कारण नाही. आणि मी तुम्हाला शब्द देते की या ठिकाणी आमचे चेतन भाऊ धराडे उभे आहेत. आमच्या पुष्पाताई अनिल ताजनपुरे महिला राखी झाल्या. आमच्या अनिल भाऊंची विकेट काढून टाकली वहिनीने घरातच. आपल्याला आता वहिनींना निवडून द्यायचंय. पूर्वी दोन हात काम करायचे, आता दोनाचे चार हात काम करणार आहेत.
निवडून आल्यानंतर सर्वप्रथम प्रभागातील सर्व अवैध धंदे बंद करून गुंडगिरी संपवणार, असे भाजपा उमेदवार प्राध्यापक कुणाल वाघ यांनी यावेळी सांगितलं आहे.
निश्चितपणे केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता आणि नाशिकमध्ये सत्ता आणायच्या दृष्टिकोनातून यापूर्वीच माननीय आमदार मॅडम यांनी जसं राज्यात काही लाडक्या बहिणींचे तर सर्व कामं केलेच आहेत, पण तरी देखील या भागामध्ये माननीय आमदार यांनी आंबेडकर नगरचं वाचनालय असेल, आंबेडकरवाडीचं बुद्धविहार असेल, गांधीनगरचं अटल उद्यान असेल, गांधीनगरचं फुटबॉल उद्यान किंवा क्रिकेटचं टर्फ ग्राउंड असेल, या व्यतिरिक्त असंख्य असे कामं अटल बिहारी उद्यान, अटल बिहारी उद्यान, रामदास स्वामी समर्थ मठाचं जे काही सुशोभीकरण असेल,
मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका.
या व्यतिरिक्त ट्रॅकचं काम असेल, यासारखे असंख्य कामं आणि ऑलरेडी भाजपच्या काळात आणि माननीय आमदारांनी यांनी आपल्या प्रभागात केलेलं आहेच. आणि याही पुढे असंख्य कामं आपल्याला जर करायचे असतील तर मला वाटतं सन्माननीय मॅडम आपल्या पाठीशी आहेतच, पण जनतेने देखील पाठीशी राहावं. या बाबतीत आत्ता मॅडम निश्चितपणे प्रभागामध्ये अत्यंत चांगलं आणि पोषक असं वातावरण आहे. तर आपण सर्वजण एकजुटीने ही जूट एकजूट जी आहे ही परिवर्तनाची एकजूट आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे या प्रभागामध्ये परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं या भागामध्ये जी काही मोठ्या प्रमाणात गुंडगिरी, जी मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, माझ्या आया बहिणीच्या सुरक्षित ज्या काही सुरक्षित असल्या पाहिजेत त्या सुरक्षित दिसत नाहीत, याचा भाग म्हणून आम्ही सातत्यानं काम करणार.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.